रताळ्याचा हलवा बनवून दाखवते, एक थोडासा हटके प्रकार. तर त्यासाठी ही रताळी आपण कुकरला उकडून घेतली आणि ती पातळ साल येते वरती, ती सोलून काढली आणि एका बाजूला गूळ विरघळायला लावला. गुळाचं का पाणी करायचं फक्त, पाक वगैरे असा प्रकार काही नाही. थोडंसं पाणी टाकते कमी झालं. आणि आता ह्यामध्ये आपण हे क्रश केलेलं रताळ्याचं आता हे रताळ्याचं आपण सारण टाकते मी. ते गुळामध्ये चांगलं शिजलं गेलं पाहिजे. शिजलेलंच आहे ते, म्हणजे परतलं पाहिजे.
फोन घे ना, काय ना काय आमच्या नाराज आहेत काय?
तर असे आपण हे गुळाच्या पाकात रताळी टाकलेली आहे. रताळ्याचं किस तो क्रश करून घेतला आहे आणि ते मिक्स करूया. आता गॅस मोठा केला तरी चालेल. त्यामध्ये आता आपण
ते लाईट बिल तुमचं आलंय म्हणून फोन करत होतो.
वेलची पावडर घालूया 1 चमचा,
ते काल तारीख संपून गेली.
आणि एक नवीन दूध घालण्यापेक्षा मिल्कमेड घालायचं. मिल्कमेड घातलं की छान होते. आपण हे मिल्कमेड घालूया, खूप सुंदर होते ही, घट्ट होते जरा हलव्यासारखी. रताळ्याचा हलवा कसा करतो आपण तसं, किंवा गाजराचा हलवा असं. तुम्ही ह्यामध्ये ड्रायफ्रूट पण घालू शकता. ड्रायफ्रूट पण घालते मी, 2-3 बदाम काजू.
तर हे मिल्कमेड आपलं किंवा मिल्क पावडर टाकला तरी चालेल, खूप छान टेस्ट येते आणि वेगळं काहीतरी वाटतं. बघा, तर अशा प्रकारे आपली ही रताळ्याची थोडंसं जाड व्हायला द्यायचं, घट्ट व्हायला द्यायचं, सॉरी जाड, घट्ट झालं की खूप छान लागेल. हे आपण फ्राय पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकूया, जास्त नाही, थोडंसं. आता मी तुम्हाला रताळ्याचे काप कसे करायचे ते दाखवते. तर ही रताळी अशी धुवून घेतलेली आहे, स्वच्छ करून, सालं वगैरे स्वच्छ केली त्याची. आणि आता ती आपण ह्याच्यावरती ह्या स्लायसरवर त्याचे असे स्लाइस करून घ्यायचे. हे बघा, आता मी स्लाइस कसे करायचे ते दाखवते. असा स्लायसर ठेवा, ठीक आहे. आणि असं उभं रताळं, थोडं जाड रताळं असेल तर बरंच आहे, पण मला छोटी छोटी मिळाली, मी छोटी घेतली. टाकायचं थोडंसं थोडंसं टेस्ट चव येण्यासाठी मीठ टाकायचं आणि ह्या तुपामध्ये ते फ्राय करून घ्यायचे. एकदम सोपी रेसिपी. तर एक एक सोडण्यापेक्षा असा गठ्ठा ठेवा फ्राय पॅनमध्ये, तव्यामध्ये किंवा आणखी काही ओव्हन असेल तरी पण चालेल, ओव्हनमध्ये पण छान होतात, कुरकुरीत होतात. हा एक उपासाचा नऊ दिवसातला आयटम.
आता हे मी तुम्हाला परतवून दाखवते. मोठाच गॅस केलाय. खूप छान होतात, एकदम कुरकुरीत आणि सुंदरच लागतात ती. तर तुम्ही ही करून बघा. पटकन होतात, पातळ स्लायसरने होतात ना, एकदम पटकन होतात, अजिबात टाईम लागत नाही. तर उपासासाठी हा एक आयटम होऊन जाईल. थोडंसं हवं तर तूप टाका वरून. आता आपली खीर पण बनली आहे बघा, थोडीशी दाट झाली ती. मिल्कमेड टाका किंवा तुम्ही जेव्हा खायला घ्याल तेव्हा थोडंसं दूध टाकलं तरी पण चालेल. आता मी त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकते. आता हे काप बघा होत आले, पटकन होतात, पातळ असतात ते, एकदम पटापट होतात. अशा चिमट्याने किंवा आपण असं हाताने केलं तरी चालेल, तुम्हाला सोसवेल तसं, नाही का. कारण रताळं हे गोड आहे, प्लस त्यामध्ये थोडंसं मीठ शिवरल्यामुळे खूप छान होतात, एकदम टेस्टी, अप्रतिम होतात अगदी. बघा एक बॅच आपली तळून झाली शालो फ्रायमध्ये. थोडासा वेळ लागतो, जास्त नाही. वेळ काढून करण्याचं काम आहे, बाकी काही. झाली बघा, सगळी झाली आता. कशी सुंदर झाली बघा, क्रिस्पी, हो की नाही, छान वाटतात. तर सख्यानो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि मी तुम्हाला खीर आणि हे सर्व करून दाखवते. Thank you सख्यानो.